कासेगाव येथे बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. शनिवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष महादेव श्रीमंत सोनटके, प्रमुख पाहुणे लक्ष्मण शंकर ढेकळे काका यांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषणे सादर केली. यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक बोधीप्रकाश गायकवाड व कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव सोनटके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने इयत्ता दहावीच्या मार्च दोन हजारच्या माजी विद्यार्थ्यांनी प्रशालेत सीसीटीव्ही यंत्रणेचा संच भेट म्हणून दिला. या प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरुण तांबोळी यांनी केले, तर पुरुषोत्तम काटकर यांनी आभार मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.